या सगळ्या तांत्रिक प्रगती आणि विस्तारामागे डॉक्टर अविनाश फडके यांची स्वतःची भूमिका काय होती? ती फक्त एका व्यावसायिकाची होती की त्यापलीकडेही काहीतरी? त्यांचं एक वाक्य आहे, रुग्णसेवाच ही खरी गुणवत्ता मापनाची किल्ली आहे.
हं.
याचा अर्थ काय घ्यायचा?
हे वाक्य खरं तर त्यांच्या कामाचं सार सांगतं. त्यांच्यासाठी डायग्नॉस्टिक्स हे केवळ आकडे आणि रिपोर्ट देण्याचं काम नव्हतं. त्यांनी नेहमी रुग्ण आणि डॉक्टरांशी जे संबंध असतात त्याला महत्त्व दिलं.
म्हणजे?
म्हणजे अचूक रिपोर्ट वेळेवर देणं हे तर महत्त्वाचं आहेच, पण त्यासोबत रुग्णांशी सहानुभूतीने वागणं, डॉक्टरांना रिपोर्ट समजून घ्यायला मदत करणं किंवा एखादी कॉम्प्लिकेटेड केस असेल तर सल्ला देणं, या गोष्टींनाही त्यांनी प्राधान्य दिलं. त्यांची भूमिका फक्त एका पॅथॉलॉजिस्टपुरती नव्हती.
मग आणखी काय होती? ते मार्गदर्शक, शिक्षक, सल्लागार म्हणूनही सक्रिय होते असं दिसतंय.
अगदी. त्यांनी फक्त स्वतःची लॅब नाही चालवली, तर निदानशास्त्र क्षेत्राच्या विकासासाठी पण योगदान दिलं. Tata Institute of Social Sciences, Bhabha Atomic Research Centre, Mumbai Vidyapeeth अशा चांगल्या संस्थांमध्ये त्यांनी व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून काम केलंय.
अच्छा.
अनेक तरुण पॅथॉलॉजिस्टना, लॅब टेक्निशियन्सना त्यांनी मार्गदर्शन केलंय. त्यामुळे त्यांचं हे ज्ञान वाटण्याचं कार्य पण तितकंच महत्वाचं आहे. ते फक्त रिपोर्ट देणारे तज्ज्ञ नाहीयेत, तर ज्ञानाचे प्रसारक आणि पुढच्या पिढीचे मार्गदर्शक पण आहेत.